भाऊ.
हा भाऊ, आपला प्रश्न होता हो एक.
बोला बोला.
आपल्याला ओसवाल कंपनीचं मटेरियल भेटलेलं आहे. 24 तारखेला फिटिंग, आपलं 26 तारखेला फिटिंग केली त्यांनी.
ओसवाल कंपनीत भेटलं का नाही?
हा, ओसवाल कंपनीचा.
तर मग
तर तो चालू झाला नाही समजा.
चालू झालं नाही?
कंपनीला कॉल केलता, त्याने इंजिनियर पाठवला.
तर पुढं?
इंजिनियर आला आणि सेटिंग केली त्यांना, तर तेवढा प्रेशरनं चालत नाही. बोरचा आहे समजा 5 HP.
5 HP. किती फूट बोर आहे खोल?
बोर 300 फूट आहे, 210 फूटवर मोटर आहे आपली.
बरं बरं. तर किती मीटर हेड दिलं आहे ना?
70 मीटर हेड दिलेला आहे.
बरोबर आहे मग.
आणि एक प्रश्न आपला आहे की सिरियल नंबर मोटरचा सिरियल नंबर वेगळा आहे आणि कंट्रोलरचा वेगळा आहे.
काय होत नाही, काय होत नाही.
काय होत नाही ना?
नाही नाही. तर जसं आपल्या बोरमध्ये पहिला कितीचा पंप होता?
पहिला लाईनवरचा जो होता तो 5चा होता.
5चा होता.
हा.
चांगलं पाणी मारत का पहिला?
हो, समजा लाईन आपल्याला लांबून होती, 1500 फुटावरून होती.
आता किती नोजल फिरते नोजल?
नोजल जोडले नाही पण प्रेशर म्हणजे असं जागेवर पाणी मारत आहे.
तुमच्या अंदाजाने किती नोजल मारते का अंदाज? 8 नोजल मारल का? 8 9 8 9 8 9 नोजल मारल का?
अंदाज माझा चार चार हा. नाही मारत, चार मारल.
बापरे. इतकं का नाही फरक पडतो ते. हॅलो.
हा बोला.
जे माझ्या अंदाजाने का नाही, आपली मोटर उलटी फिरायली.
हा हा. उलटी फिरायली.
हा. त्याच्यामुळे त्याच्यामुळे जे आहे का नाही, ते पाणी कमी मारायला.
आणि ती हा हा. तर ते उन्हानं 100 पर्यंत त्याचं ते हे चाललं समजा, हे झेड काय ते आहे ते.
हो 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 हो. पण ते जे आहे का नाही, इतकं कमी पाणी मारतच नाही ना.
असं आहे का?
हो हो हो. 4 नोजल म्हणल्यावर काहीच नाही ना.
मग त्याला काय करावं लागेल?
तर ते कंपनी समोरच कॉन्टॅक्ट करावा लागेल तुम्हाला. कोणता जिल्हा आहे?
बर. जिल्हा यवतमाळ आहे, तालुका पुसद आहे.
हा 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 हा.
गाव पारवा आहे.
तर ते कंपनी संग कॉन्टॅक्ट करा.
हा.
त्या सांगा मला हे असा असा प्रॉब्लेम आहे म्हणा.
बरं बरं.
त्या म्हणा काहीच पाणीच मारे ना म्हणा.
तिथं हो हो, ते त्याच्यासाठी आम्ही 2-3 बोरवर जे आहेत का हे आपल्या सोलर पंप, ते पाहायला गेलो, त्याला भेट द्यायला गेलतो, कशी चालेल तुमची, आमची अशी चालेल तुमची कशी चालेल बुवा.
हा हा हा. बरं. हॅलो.
हा बोला.
आपल्या जवळ विहीर गिर आहे का?
नाही, विहीर नाही आपल्याजवळ, लाईन पण नाही.
नाही, समजा विहीर जर असती का नाही, तर एक डेमो आपला विहिरीत टाकून पाहिला असता आपण मोटर वरी काढून.
हा हा. असं नाही ना विहिरीवर.
हा, मी असं म्हणालो, म्हणजे नेमकं बोरात पाणी कमी मारायली का विहिरीवर पाणी कमी मारायली?
आणि आपलं
असं म्हणालो मी. समजा कधी कधी समजा बोराचं पाणी कमी होऊ शकतं. यावर्षी काय झालं माहिती आहे का? जी पाण्याची पातळी आहे ती खाली गेली.
हां हां हां.
ज्या लोकांची बोर रात्रंदिवस चालायचे ते लोक आता लोकांचे बोर उपशार आले आता.
असं नाही बा, आपलं बोर जे आहे का ते फुल चालते, समजा लाईनीवर होता तेव्हा बी फुल चालायचा.
हो, फुल चालते पण दिवसा हे काय झालं माहिती आहे का? यावर्षी इतका पाऊस पडला, पाणी पडला रपरपन पाणी वाहून गेला.
हा हो. हम्म, हम्म.
तर यावर्षी बऱ्याच शेतकऱ्याचे कॉल आले मला की उपशार आले बोर.
असं असं.
हा, तर मी असं म्हणतो, एकदा आपण काय करता माहिती आहे का, ती मा अंदाज आहे की ती मोटर काय करा, एकदा हे टाकून पहा. या एक काम करा ना,
टाकीमध्ये टाकून पाहू का?
टाकीमध्ये टाकून पहा आणि तेच पाईप टाकीत टाका.
बरं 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 बरं.
सोपाईला सांगतो तुम्हाला, जर तरी जर पाणी कमी मारायला आलं
हां हां.
तर मग डायरेक्ट कंपनी संग कॉन्टॅक्ट करा, हे पाणीच मारेन म्हणा, कसं अजिबात पाणी मारेन म्हणा.
बरं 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 बरं.
हो हो हो. आपला नंबर.
तर मला कसं वाटत आहे की इंजिनियर साहेबानं सेटिंग जरा कमी केली असं वाटतंय मला.
नाही नाही, सिटिंग गिटिंग काय नाही, ती मोटर मा उलटी झाली, बाकी काहीच नाही.
असं आहे का?
हो, उलटी फिरायली की पाणी मारत नाही जास्त.
बरं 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 बरं.
हो हो हो. नंबर सेव्ह करून घ्या मा तरी बिन तुम्ही.
हो, नंबर सेव्ह आहे माझ्याकडे तुमचा.
हो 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 हो.
हो, ठीक आहे.